ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पैशाच्या हव्यासापोटी घरात घुसून रक्ताची होळी, टिळकनगर भागात व्यावसायिकावर चाकूने प्राणघातक हल्ला. छत्रपती संभाजीनगर शहरातील उच्चभ्रू टिळकनगर भागात सकाळी रक्ताचा थरार पाहायला मिळाला. जुन्या व्यवहाराचे पैसे पूर्ण फेडलेले असतानाही केवळ अधिकच्या व्याजाच्या हव्यासापोटी एका व्यापाऱ्याचा घरात घुसून त्याच्यावर चाकूने सपासप वार करण्यात आला. या जीवघेण्या हल्ल्यात व्यावसायिक गंभीर जखमी झाला असून त्याच्या हातावर पंधरा टाके पडले आहेत. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
अभिजित सिंह प्रकाश सिंह हजारी असं फिर्यादीचं नाव आहे. तर शायद शेखलाल राहणार कटकट गेट असं आरोपीचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार विवेकानंद हाऊसिंग सोसायटीत राहणारे अभिजित सिंह प्रकाश सिंह हजारी वय त्रेचाळीस यांनी आपल्या व्यवसायासाठी दोन हजार तेवीस मध्ये आरोपी शेख शायद शेखलाल राहणार कटकट गेट याच्याकडून दहा लाख चाळीस हजार रुपये व्याजाने घेतले होते. हजारी यांनी या रकमेची पूर्ण परतफेड केली असतानाही आरोपी शेख शायद याने पंधरा लाख रुपयांची बेकायदेशीर मागणी लावून धरली होती. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास हजारी यांच्या पत्नी आणि मुले बाहेरगावी गेल्याची संधी साधून आरोपी शेख शायद यांनी त्यांच्या घरात बेकायदेशीर प्रवेश केला. माझे पंधरा लाख रुपये दे म्हणत त्यांनी शिवीगाळ करत हजारी यांच्यावर हल्ला चढवला.